नमस्कार. sambhaji bhide या माणसाची दखल घेण्याची खरं म्हणजे आता अजिबात इच्छा नसते, परंतु ते स्वतः किंवा त्यांचे उथळ विचारांचे अनुयायी दर थोड्या थोड्या दिवसांनी समाजामध्ये विष पेरणारं असं काही करत राहतात की त्या मंडळींच्या त्या विकृतीची दखल घ्यावी लागते. sangli मधील काही चौकांमध्ये हे असे बॅनर लावण्यात आल्याचं काल परवा समोर आलं होतं आणि समाज माध्यमांवरही भिडे गुरुजी sangli या नावाची जी काही अकाउंट्स आहेत ट्विटर, फेसबुकवरती वगैरे, त्यावरूनही हाच मजकूर काल झळकावण्यात आलेला होता. त्यानंतर काही अल्पबुद्धी लोकांनी हे बॅनर किंवा हा मजकूर आपापल्या व्हॉट्सअप स्टेटसला ठेवला, काही त्यांच्या अंधसमर्थकांनी ते आपापल्या अकाउंटवरती सगळं शेअर केलं वगैरे, असं सगळं चालू होतं. परंतु असे काही लोक वगळता अन्य लोक मात्र आता बऱ्यापैकी जागृत झाल्याचं दिसलं, तेही एक समाधानाची बाब होती. शेकडो लोकांनी भिडेंच्या लोकांच्या या मूर्खपणाच्या पोस्टखाली त्यांची साप इज्जतच काढून टाकली. मी फक्त त्यातली काही उदाहरणं तुम्हाला इथे दाखवतो, म्हणजे पहा, ही पहिली कमेंट पहा. महाराजांनी भेदभाव केला नाही, तू कोण रे गुरुजींच्या चेलत्या, चेल्या बोलायचं असेल. त्याच्याच खाली एक कमेंट आहे, मटण पण हिंदूंच्या दुकानातून खरेदी करणार. पुढे आणखीन एक जण म्हणतोय, मालवणला महाराजांचा पुतळा पडला त्या घटनेवरती काही बोलला नाहीत, मग आता रक्ताची बाटली घेतानाही धर्म पाहूनच घेणार काय? आणखीही बऱ्याच लोकांनी विचारलंय की मग आता कच्चं तेल जे आपण गल्फ कंट्रीजकडनं, मुस्लिम देशांकडनं आयात करतो ते आता करायचं नाही का? आणखीन काही लोकांनी भिडेच्या लोकांच्या मूर्खपणावरती काही मीम्स बनवलेत, त्या किरीट सोमय्याचा चेहरा वगैरे वापरून. आणखीन एकानं एक छान सुनावलेलं आहे, गाडीत तेल मुसलमान राष्ट्रांचं, पोस्टर बनवण्यासाठी वापरलेला कॉम्प्युटर, फोन, इंटरनेट सगळं साहित्य ख्रिश्चन राष्ट्रांचं, आणि त्या पोस्टरवरती लिहिता की फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा, हाय का नाही प्युअर येडा माल. अशा प्रकारे लोकांनी सगळी खिल्ली उडवून टाकलेली आहे या भिडे गँगची. आणखीन हे एक पहा, मागे भिडे sangli मध्ये सायकलवरून जाताना कुठेतरी पडले तेव्हा त्यांचा खुबा निखळला होता आणि त्यावेळी sangli मधीलच रियाज मुजावर या मुस्लिम डॉक्टरनं त्यांच्यावरती उपचार केले होते. आणि आता तेच भिडे लोकांना फक्त हिंदूंकडूनच खरेदी करायला सांगतात वगैरे. आणखी अशा शेकडो कमेंट आहेत, म्हणजे याच्यावरती एक्सवरती आणि बाकीच्या समाज माध्यमांवरती भिडेंच्या या आव्हानाच्या विरोधात. आपल्या धर्मांध विकृतीची लोकं किती खिल्ली उडवत आहेत हे भिडे आणि त्यांच्या लोकांनी सगळं नीटपणे पाहायला हवं. हे सगळं महाराष्ट्राच्या विद्यमान सरकारच्या धोरणानुसारच सुरू आहे असं म्हणायला काही हरकत नाही. लाडकी बहीण योजना किंवा लाडका भाऊ योजना, आणखी काय काय सगळं ते सगळं फसलेलं आहे. जनता या सरकारच्या कोणत्याही चालीला अजिबात भुलताना दिसत नाही आणि म्हणून आता जाती जातीमध्ये, धर्माधर्मामध्ये तेढ वाढवण्याचे हे उद्योग सुरू करण्यात आले.
एका बाजूने ते रामगिरी महाराजांसारख्या लोकांनी मुस्लिमांच्या श्रद्धांवरती आघात करणं सुरू केलं आहे सरकारी संरक्षणात आपण पाहिलं, आणि दुसऱ्या बाजूने हे भिडे वगैरे लोक असं फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा वगैरे फतवे काढून मुस्लिम धर्मियांना टार्गेट करण्याचे धंदे करताना दिसत आहेत. बरं, हेच पाखंडी लोक बांगलादेशातील अल्पसंख्य असलेल्या हिंदू धर्मियांवरती अत्याचार झाले म्हणून इथे गळे काढणार. याच भिडे महाशयांनी त्या बांगलादेशातील हिंदूंवरती होणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ इथे sangli बंदची वगैरे घोषणा केली होती आणि स्वतःच्या देशातील अल्पसंख्य मुस्लिमांना मात्र हे लोक उपाशी मारण्यासाठी उपाययोजना करणार. बघा म्हणजे किती ढोंगी लोक आहेत हे. पण खरंच हे असे धार्मिक तेढ निर्माण करणारे फतवे काढून मुस्लिम दुकानदारांकडून खरेदी न करण्याचे वगैरे आदेश काढून किती टक्के हिंदू यांचं ऐकत असतात? कमेंट्सवरून तर प्रचिती आलेलीच आहे की कशा प्रकारे लोकांनी यांची खिल्ली उडवली. आणि हे असे फतवे काढण्यामागचा या लोकांचा विचार काय असतो? तर या भिडे किंवा त्यांच्या अल्पबुद्धी समर्थकांना असं वाटत असतं की अशाने मुस्लिम दुकानदार, मुस्लिम व्यावसायिक उपाशी मरतील. प्रत्यक्षात असं काही होत नाही. मी या संदर्भात मागेसुद्धा आपल्या एक दोन व्हिडिओंमध्ये शेतकरी नेते हरेंद्र म्हणजेच ज्यांना आदरानं ताऊ म्हटलं जातं त्यांची एक बाईट ऐकवली होती मागच्या एक दोन व्हिडिओंमध्ये. आजही या विषयाच्या निमित्तानं ती पुन्हा ऐकवणं अतिशय योग्य ठरेल असं मला वाटतं. ऐका.
बहुत कहते हैं कि मुसलमानों को हमने टाइट कर दिया। मुसलमानों को क्या टाइट कर दिया? चाहे साइकिल में पंचर लगवाना हो, चाहे गाड़ी ठीक करानी हो, चाहे कोई मिस्त्री का काम कराना हो, चाहे सब्जी खरीदनी हो, चाहे फल खरीदना हो, सब जगह मुस्लिम अपना रोजगार कर रहा। 1000-2000 रुपए अपने घर आराम से कमा के ले जाता है। तुम्हारा बेटा क्या करता है? जय श्री राम, जय बजरंग बली, और उसे काट दो और उसे काट दो और उसे काट दो, यही काम करेगा। घर से 10 रुपए खर्च करेगा, क्योंकि तुम्हारा बच्चा रोजगार ना मांग ले। किसी नेता का बेटा क्यों नहीं आता उसमें जय श्री राम करना है? किसी ब्यूरोक्रेट का बच्चा क्यों नहीं आता? क्या उन्हें धर्म की रक्षा नहीं करनी? भाई एक बात बताओ, तुमने मुसलमान टाइट कर दिए, गैस का सिलेंडर मुसलमान को 1200 का और तुम्हें 400 का मिल रहा क्या? बताओ ना। है? अनाज तुम्हें सस्ता और उसे महंगा मिल रहा क्या? या जो तू कपड़ा तुम खरीद के लाए वो सस्ता है और उसका महंगा है? क्या है? जो जब प्लॉट तुम खरीद रहे हो वो तुम्हें सस्ता दे रही है सरकार और उसे महंगा दे रही है, क्या दे रही है उसे? पेट्रोल तुम्हें सस्ता दे रहे हैं? या जय श्री राम करूं मैं जाकर बाहर और बजरंग बली के नारे लगाऊं और मोदी के जयकारे करूं, क्या सस्ता मिल रहा हूं ना? तो फिर क्यों गुलामी कर रहा हूं मैं? क्यों अंधभक्ति में पड़ा हूं? आप चुनाव आ रहे हैं, जनता महंगाई पे कोई बात ना करे, शिक्षा पे कोई बात ना करे, रोजगार पे कोई बात ना करे, सुरक्षा पे कोई बात ना करे, इन सब को से लोगों का ध्यान हट जाए और तुम्हें हिंदू मुस्लिम पे लड़ा दे। देश के अंदर 1% है सिख समाज, जैन समाज, बौद्ध समाज बहुत कम है, उन्होंने कभी नहीं कहा कि हम खतरे में हैं। और तुमसे 70-75% 80% हिंदू से रोज कहलवा देते हैं कि हिंदू खतरे में है। ना हिंदू खतरे में है, ना मुसलमान खतरे में है, ना सिख खतरे में है, ना ईसाई खतरे में है। इनका चश्मा उतार के देख लो, ये बीजेपी वाले खतरे में हैं।
ऐकलत काय खोटं म्हणाले ते ताऊ? धर्मांधतेच्या अतिरेकामुळे आज पाकिस्तान रसातळाला पोहोचलाय. अफगाणिस्तानची काय दुर्दशा झालेली आहे ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणखीसुद्धा असेच काही देश आहेत, अशी काही उदाहरणं आहेत. या ramgiri maharaj किंवा भिडेसारख्यांना किंवा या लोकांचे जे सगळे उथळ समर्थक आहेत अल्पबुद्धीचे, त्यांना या भारताचा सुद्धा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान करायचा आहे का? यांच्या या अशा मुस्लिम विरोधी, इस्लाम विरोधी वक्तव्यांचा दुष्परिणाम परदेशांमध्ये राहणाऱ्या लक्षावधी भारतीयांवरती होत असतो, याची थोडी यत्किंचित तरी जाणीव या लोकांना असते काय? आज आपले लक्षावधी हिंदू नागरिक, भारतीय नागरिक गल्फ कंट्रीजमध्ये त्या सगळ्या मुस्लिम राष्ट्रांमध्ये नोकऱ्या करतायत, कामधंदे व्यवसाय करतायत. लक्षावधी भारतीय तिकडे युरोपीय देशांमध्ये आणि अन्य जे ख्रिश्चन देश मानले जातात तिथे नोकरी व्यवसाय करतायत. उद्या त्या मुस्लिम राष्ट्रांनी, म्हणजे दुबई असो किंवा आणखीन सगळी राष्ट्र, त्यांनी जर निर्णय घेतला की आमच्या देशामध्ये फक्त मुस्लिम धर्मीयांनाच नोकरी करता येईल आणि मुस्लिम धर्मीयच इथे व्यवसाय करू शकतील, बाकीच्यांना परवानगी नाही, आणि असाच निर्णय ख्रिश्चन देशांनी त्यांच्या नागरिकांसाठी घेतला तर किती मोठा हाहाकार सगळा आपल्या देशामध्ये उडेल, याची या ramgiri maharaj किंवा भिडे वगैरे सारख्या लोकांना कल्पना तरी असेल काय? ते समजून घेण्याची यांची बौद्धिक कुवत तरी आहे काय? मागे त्या भारतीय जनता पार्टीच्या एका महिला प्रवक्तीने असंच काहीतरी स्टेटमेंट केलं इस्लाम विरोधी, आणि मग त्यावरून जगभरात निर्माण झालेला वाद मिटवताना मोदी सरकारला अक्षरशः घाम फुटला होता. अरे स्वतःच्या धर्माकडे पहा की, त्या आपल्या स्वतःच्या धर्माविषयी बोला. तुमचा काय संबंध आहे त्या इस्लामविषयी किंवा मुस्लिमांच्या धार्मिक भावनांविषयी बोलण्याचा, परंपरांविषयी बोलण्याचा? त्यांचे धर्मगुरू कधी तुमच्या धर्माविषयी, तुमच्या देवी देवतांविषयी काही बोलतात का? ऐकले का तुम्ही? मग तुम्हाला हे नाठाळ उद्योग कशासाठी करता तुम्ही? या अशा लोकांमुळे खरं म्हणजे आपल्या राज्यामध्ये गुंतवणूक वगैरे येणंसुद्धा कमी झालेलं आहे. आताचं सरकार याबाबत काहीही फेकत असतं त्याबाबत, परंतु त्याला वास्तवाचा काहीही आधार नाही. कोणतीही गुंतवणूक येत नाही. कोणीही गुंतवणूकदार शांतता कोणत्या प्रदेशात आहे, रस्ते आदी सुविधा कोणत्या भागात चांगल्या आहेत, काम करण्यासाठी लागणारे लेबर म्हणजे कष्टकऱ्यांची उपलब्धता कशी आहे, त्या लोकांची मानसिकता कशा प्रकारची आहे, त्या भागातील एकूणच गुंडगिरी, खंडणीखोरी याची स्थिती काय आहे, तिथलं राजकीय नेते किंवा एकूणच राजकारण कसं आहे, हे सगळं प्रत्येक गुंतवणूकदार पाहत असतो. आपल्या राज्यात सध्या याबाबतची स्थिती काय आहे?
कोणीही शहाणा उद्योजक इथे गुंतवणूक करेल अशा प्रकारची स्थिती आहे काय? दक्षिणेकडची राज्य प्रगत का झालेली आहेत? तामिळनाडू असो किंवा केरळ, का मोठ्या प्रमाणामध्ये तिथे गुंतवणूक येत राहते? का त्या राज्यांमध्ये आर्थिक सुबत्ता निर्माण झालेली आहे? कारण तिथे हे असले किडे करणारे लोक कमी आहेत आणि जे काही आहेत कमी जरी असले तरी त्यांचंही शासन व्यवस्था फार काही चालवून देत नाही. आपल्या राज्याचा प्रवास UP बिहारच्या दिशेने वेगानं सुरू आहे. आपल्याला ही दंगलखोर, धर्मांध आणि बुरसटलेल्या विचारांचं बिमारू राज्य बनण्याची घाई झालेली दिसते. हे असले फक्त हिंदूंकडूनच खरेदी करा वगैरे बॅनर लागणं आणि त्यावर शासन व्यवस्थेने कोणतीही कारवाई न करणं हे सगळं आपण कुठल्या दिशेने निघालेलो आहोत तेच दर्शवणारं आहे. आपले सन्माननीय पंतप्रधान अनेकदा या सगळ्या गल्फ कंट्रीजमध्ये, सगळ्या मुस्लिम देशांमध्ये जात असतात, तिथल्या मशिदींमध्ये सुद्धा जातात, तिथे त्यांचं अतिशय अगत्यानं स्वागत होतं. अगदी आत्तासुद्धा ते सिंगापूरला जाण्याआधी ब्रुनेईला जाऊन आले आणि इथे मायदेशात त्यांचेच लोक, हे भिडे किंवा ramgiri maharaj, हे सगळे संघाचीच विचारसरणी पुढे नेणारे लोक, म्हणजे एक प्रकारे मोदींचेच लोक, ते इथे मुस्लिमांच्या विरोधामध्ये आगपाखड करत राहतात आणि मोदी त्याकडे मात्र दुर्लक्ष करतात. असा सगळा दुटप्पीपणा असतो या लोकांचा. ते जैन लोक मागणी करणार की आमच्या त्या पर्युषण पर्वामध्ये मांस विक्रीची दुकानं बंद ठेवा सप्ताहभर. इथे चालू असतं सगळीकडे, मीरा भाईंदर वगैरे सगळं तुम्ही पाहत असाल. म्हणजे ते टार्गेट कुणाला करतात तर मांस विक्रीच्या व्यवसायात प्रामुख्यानं असलेल्या या मुस्लिमांना. अरे तुम्ही शाकाहारी आहात, चांगली गोष्ट आहे, परंतु तुमच्या काहीतरी धार्मिक काळामध्ये इतरांनी मांसमच्छी विकू नये, इतरांनी मांसमच्छी खाऊ नये, ही जबरदस्ती कशासाठी? पण कुणीही त्यांना हे प्रश्न विचारत नाही. ते जागोजागी निर्माण झालेले स्वयंघोषित गोरक्षक ते टार्गेट कुणाला करतात तर मुस्लिमांना. आता तर ते हिंदूंनाही मारायला लागले. परवा त्या आर्यन मिश्रा त्या हिंदू पोराला गोरक्षक, मुस्लिम गोरक्षक समजून त्या गुंड गोरक्षकांनी नाहकच मारून टाकला. कसाई खाण्यामध्ये नेण्यासाठी या मुस्लिम व्यापाऱ्यांना जनावरं विकणारे कोण असतात तर बहुसंख्येने हिंदू शेतकरी. त्यांना हे गोरक्षक कधी जाब विचारणार नाहीत की तुम्ही जनावरं का विकता. ते मारून कुणाला टाकणार तर त्या हिंदू शेतकऱ्यांनी विकलेल्या जनावरांची वाहतूक करणाऱ्या मुस्लिमांना. मागे नरेंद्र मोदी एका ठिकाणी एका भाषणात जाहीरपणे म्हणाले होते की गोरक्षकांची ही गुंडगिरी पूर्ण मोडून काढायला हवी वगैरे. पुढे काय झालं त्याचं? काहीही झालेलं नाही.
मैं कभी कभी ये जो गौरक्षा के नाम पर कुछ लोग अपनी दुकानें खोल करके बैठ गए हैं, मुझे इतना गुस्सा आता है। गौ भक्त अलग है, गौ सेवक अलग है। मैंने देखा है कि कुछ लोग जो पूरी रात एंटी सोशल एक्टिविटी करते हैं, लेकिन दिन में गौरक्षक का चोला पहन लेते हैं।
मैं राज्य सरकारों को अनुरोध करता हूं कि ऐसे जो स्वयंसेवी निकले हैं, अपने आप को बड़ा गौरक्षक मानते हैं, उनका जरा डोजियर तैयार करो। 70-80% ऐसे निकलेंगे जो ऐसे गोरख धंधे करते हैं जो समाज स्वीकार नहीं करता है, लेकिन अपनी उस बुराइयों को से बचने के लिए ये गौरक्षा का चोला पहन करके निकलते हैं।
त्या UP, Bihar, Rajasthan, मध्य प्रदेशमध्ये खंडणी घेऊन जनावरांची वाहतूक निर्विघ्नपणे होऊ देणारी मोठी एक साखळीच उभी राहिलेली आहे. एक अतिशय माहितीपूर्ण आणि महत्त्वाचं पुस्तक येतं आहे त्यावर लवकरच. ते पुस्तक आलं की मग आपण आपल्या अभिव्यक्तीचा एक एपिसोडसुद्धा त्यावर करू, ते पुस्तक वाचून. हे तथाकथित गोरक्षक आणि बजरंग दल वगैरेचे सगळे लोक, त्यांना दर महिना एक ठराविक रक्कम खंडणी म्हणून द्यायची आणि मग तुम्ही केवळ म्हैस आणि बैलच नव्हे, गोमांसाचीही वाहतूक तस्करी बिनधास्तपणे तिथे करू शकता. मोठ्या बीफ एक्सपोर्ट कंपन्या हिंदू आणि अगदी काही जैनांच्या सुद्धा आहेत. असं सगळं आहे, पण टार्गेट कोण? फक्त मुस्लिम. त्या आपल्या त्र्यंबकेश्वरला आणि महाराष्ट्रातील आणखी अनेक देवस्थानांमध्ये, हिंदू देवस्थानांच्या बाहेर वर्षानुवर्ष मुस्लिम लोकांची हार फुलं प्रसाद विक्रीची दुकानं आहेत. तो कोण सावरकरांचा नातू कोणीतरी रणजित सावरकर आणि तो विकृत डोक्याचा नथुराम पोंक्षे यांनी मागे तिथे त्र्यंबकेश्वरला जाऊन मोहीम सुरू केली की हिंदूंनी मुसलमान दुकानदारांकडून प्रसादाचं साहित्य विकत घेऊ नये म्हणून. आणखीन अशाच प्रकारचे उद्योग आपल्या राज्यात ठिकठिकाणी सुरू झालेले आहेत. मुस्लिमांना विकासाच्या मुख्य प्रवाहामध्ये घेण्यासाठी आजवर प्रामाणिक प्रयत्न कधी झाले नाहीत आपल्या इथे. आर्थिक दुरावस्थेमुळे त्यांच्या शिक्षणाची सगळी आबाळच ठरलेलीच असते. त्यामुळे साहजिकच पुढे जाऊन त्यांना आपल्या लोकांसारख्या चांगल्या म्हणजे बँका वगैरेसारख्या ठिकाणी व्हाईट कॉलर नोकऱ्या फारशा मिळत नाहीत आणि मग उपजीविकेसाठी ते कुठे रस्त्याच्या कडेला एखादा ठेला लाव, कुठे भाजीची एखादी गाडी लाव, कुठं छोटंसं गॅरेज टाक किंवा गॅरेजमध्ये काम कर, बेकरी चालव, कुठं पाव विक, कुठे अंडी विक, असं काहीतरी ते करतात. तर ते सुद्धा या भिडेसारख्यांच्या डोळ्यांमध्ये खुपतं. त्यांचे हे छोटे छोटे व्यवसायसुद्धा हे लोक बंद पाडायला निघतात. मग त्यांनी करायचं काय? त्यांनी त्यांच्या बायका पोरांनी जगायचं कसं? चोऱ्या माऱ्या करायच्या की मग सीमेपलीकडे जाऊन दहशतवादी बनायचं? आणि तसं घडल्यावरही पुन्हा बोंबलायला हेच या संभाजी भिडेंसारखे आणि त्यांच्या अनुयायांसारखे लोक पुढे येतात, बंद पुकारणार, मोर्चे काढणार. काय करायचं काय या लोकांनी? मला वाटतं आपल्या महाराष्ट्रातील सुजान जनतेनेच आता या अशा संभाजी भिडेंसारख्या वगैरे लोकांना त्यांची लायकी दाखवून द्यायला हवी. राजकारणी लोक यात फार काही करतील असं दिसत नाही. ते sangli चेच काँग्रेस नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम सध्या चर्चेत आहेत मोठ्या. निवडून येऊन काँग्रेस पक्षासोबतच निष्ठेने राहिलेले तिथले नवनिर्वाचित खासदार विशाल पाटील चर्चेत आहेत सध्या. सगळीकडे फार सुरेख ते लोक भाषणं वगैरे करतायत, मुलाखती देत आहेत. परवाच राहुल गांधींना आमंत्रित करून त्यांनी sangli मध्ये स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या पुतळ्याचं अनावरण अतिशय थाटामाटात उत्साहात करून घेतलं. पण त्याच आपल्या sangli तील या भिडेसारख्यांचे हे असे घातक उद्योग रोखण्यासाठी हे नेते काय करतात? किमान निषेध तरी करतात का या असल्या प्रयत्नांचा? कोवळी बहुजन पोरं आपली त्यांच्या जाळ्यात फसू नये म्हणून हे लोक काही उपाययोजना करताना दिसतात का? कधी वाचण्यात तर याबाबत काही येत आलेलं नाही, कधी ऐकण्यात आलेलं नाही. होत असेल तसे काही प्रयत्न हे लोक करत असतील तिथे हे नेते, तर मला जरूर कळवा, मी त्यांची माफी मागेन. परंतु या राजकारणी लोकांकडनं याबाबत फार काही अपेक्षा ठेवण्यात अर्थ नाही. आपण सुजान जनतेनेच या लोकांचे हे सगळे फतवे केराच्या टोपलीमध्ये टाकायला हवेत आणि त्या लोकांची लायकी त्यांना दाखवून द्यायला हवी. आपण सगळ्यांनी प्रगतिशील अशा दक्षिणेकडच्या राज्यांकडे पाहायचं की धर्मांधतेने बरबटलेल्या बुरसटलेल्या विचारांच्या बिमारू म्हणून ओळख असलेल्या उत्तरेकडच्या राज्यांकडे पाहायचं, ते एकदा नीटपणे ठरवायला हवं. आपण सगळे सुजान आहात, योग्य तो निर्णय घ्याल याची खात्री आहेच. असो, थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या प्रतिक्रियासुद्धा अवश्य नोंदवा कमेंट्समध्ये. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.